राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणारे आपल्या हक्काचे SS news live.
Hello. हा साहेब, मी वैभवी देशमुख बोलते.
हा वैभवी, खूप खूप अभिनंदन. खूप छान मार्क्स मिळवले.
धन्यवाद साहेब.
गंभीर परिस्थितीमध्येही, इतकं सगळं संकट असतानाही छान अभ्यास केला आणि चांगले मार्क मिळवले, त्यामुळे खूप तुझं अभिनंदन.
हो, thank you sir.
आणि भविष्यातही तुला जे काही शिकायचं असेल, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत.
हो.
कुठेही काही गरज पडली, काही मदत लागली तर आम्ही सगळे आहोत.
हो हो सर.
तुझ्या पाठीशी आहोत.
हो, माझ्या जरूरच मी नक्की मोठे होईल माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने आणि तुम्ही सर्वजण माझ्या सोबत असला तर मी नक्कीच.
वडिलांचं स्वप्न तुला पूर्ण करायचं आहे.
हो सर, हो, आणि त्यासाठी माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
नक्की मिळेल, नक्की मिळेल.
हो साहेब, हो, चालेल, thank you.